आणि आत्ता प्रवासाची सुरुवात झालेली आहे. माझ्या बाजूला बसलेले आहेत बंटी कांबळी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि त्यांच्यासोबत हे छोटे
स्वामी देवांनी असं बोलवलं, असं असं झालेलं आहे की सगळ्यांनी म्हणजे एकत्र इलव आधी मग.
खूप सुंदर वाटलं त्या मूर्तीकडे बघून.
कधी पण बघणार तर माझ्या कपाळावर असं त्यांना दिसणार तुम्हाला.
छान छान.
हाताने छापा बिपा काय नाही.
तर आता आपण जातोय पिकअप पॉईंटला. तिथून आपण पुढे जाऊ आणि बस आहे, बस पकडल्यानंतर आपण निघणार आहोत पुढच्या प्रवासाला. चला, गणपती बाप्पा मोरया. नुसती नुसती गरमी गरमी नुसती. मंडळी, तर आपण लोकेशन पिकअप लोकेशनला पोहोचलेलो आहोत. सुदैवाने पाऊस नाही आहे, आता पाऊस थांबलाय बऱ्यापैकी, पण गरमी भयंकर आहे. इकडे आलेला आहे. तुम्हाला गाडी आता दाखवतो, आपण निघणार आहोत ती. ही बघा, ही आपली गाडी आहे.
अमोल सावंत. हॅलो.
निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की
आणि आता प्रवासाची सुरुवात झालेली आहे. माझ्या बाजूला बसलेले आहेत बंटी कांबळी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि त्यांच्यासोबत हे छोटे
स्वामी रुद्र.
रुद्र. आणि ही पूर्ण आमची क्रिएटर मंडळी. इकडे मनीष सावंत,
गणेश कुमार मालवणी हिरो, रुद्रचे पप्पा लक्की कांबळी, अमोल सावंत आणि सीड चव्हाण, मिस्टर स्ट्रॉम, अक्षय, त्याच्यानंतर आपले कोण ग तू? अरे बिंदास होती.
तर असे सण सगळेजण आहेत आणि आता आपण प्रवास सुरू झालाय. चला.
कोण आहे कॅमेऱ्यामध्ये? कोण आहे? कोण आहे कॅमेऱ्यामध्ये?
देणार आहे किट. किटमध्ये सर्व वस्तू आहेत उद्याच्या आणि त्यामध्ये एक I card पण आहे. तर आपण आत्ता निघाल्यापासून ते देवदर्शन संपूर्ण फिरताना मुंबईमध्ये रिटर्न येईपर्यंत सर्वांना I card compulsory आहे घालणं, कारण ती एक ओळख राहते आणि काही प्रॉब्लेम झाला वगैरे काय झालं त्याच्यासाठी ते I card आम्ही बनवलेले आहे.
हे किट आहे. किटमध्ये तुम्हाला साबण, शॅम्पू, I card, Colgate अशा प्रकारचं सामान मिळतं. जर तुम्ही कुठेही प्रवास करताय आणि कुठेही जाताय तर बालाजी टूर्स सोबत असताना तुम्हाला हे काय I card घालणं अनिवार्य आहे.
तर आता आपण थांबलोय फूड मॉलकडे. तर इथे मा-, मागे फूड मॉल आहे. आणि तर बालाजी टूर्सची ही एक खासियत आहे, खासियत आहे की त्यांचे जे सह कायम तुमच्यासोबत असतात. म्हणजे इवन आम्ही फूड मॉलकडे जातोय तर कुठे कसं जावं यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी ते तुमच्यासोबत असतात. तर आता आपण जातोय फूड मॉलकडे.
I card कुठे आहे? I card तुझं? श्री स्वामी समर्थ. सगळ्यात छोटा मेंबर आमचा.
मंडळी, आम्ही फूड कोर्टकडे गेलेलो, पण नंतर कळलं की बालाजी टूर्सतर्फे आपल्याला जेवण आहे. तर हे जेवण त्यांनी इथे बघा, बिर्याणी, रायता, व्यवस्थित डिश आणि स्पून अशी सगळी सोय बालाजी टूर्सने आमची व्यवस्थितपणे केलेली आहे.
मी उभा राहतो, त्याला बसवतो.
आता आम्ही जे काय व्हेज पुलाव असेल तर त्याची ते व्यवस्थित आम्ही जेवतो वगैरे व्यवस्थितपणे.
गौरी दाखव ना एकदा. थांबा, रोल.
जेवण खरंच मस्त आहे. आणि आपण आपण देवदर्शनाला जाताना असं सात्विक जेवण पाहिजे, त्या पद्धतीचं छान असं जेवण बालाजी टूर्सने आम्हाला इकडे प्रोव्हाइड केलेलं आहे.
उत्सव लगन गोत.
नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आता थांबलो आहे पंढरपूरमध्ये, गाडी थांबवली आहे भक्त निवास येथे. तर इकडे फ्रेश वगैरे होऊ आणि मग नंतर पुढे जाऊ.
चला चला आत चला, सगळे आत चला. आम्ही आता चाललो निवासस्थानी, बघूया आता पुढे.
तिकडे आपल्याला इन्स्ट्रक्शन देत आहेत, तर आपण तिकडे जाऊया एकत्र. सगळेजण आहेत आणि इन्स्ट्रक्शन देणार ते आपण व्यवस्थित ऐकायचे आहे.
तर सगळ्यात जास्त फिरण्यासारखं पंढरपूरमध्ये आहे चंद्रभागा नदी, कैकाडी महाराजांचा मठ, इस्कॉन मंदिर, म्हणजे अशी खूप देव, म्हणजे जास्त टाइम इथे लागतो, बाकीच्या ठिकाणी लागत नाही.
तर मंडळी, आता आपण भक्त निवासला पोचलेलो आहोत आणि इथे एक सुंदर असा नजारा, इंद्रधनुष्य आलेला.
इकडे फटाफट पेमेंट करेन त्या रिक्षावाल्याला.
ही पूर्ण अशी भक्त निवासची वास्तू आणि त्याच्या बरोबर मागे हा असलेला इंद्रधनुष्य.
हे काय तुम्हाला तीनशे साठ टोटल. तुम्ही आता इथे राहिलेत किती? हे बाकीचे हे किती जण आहेत?
आणि आता आपण चाललोय, आपल्याला रूम दिली आहे तिथे जातोय आपण.
तिघ ना?
आले काय माझी
मंडळी, आपण ज्या भक्तनिवासमध्ये थांबलोय तिथे आता तुम्हाला दाखवकारची बेड सिस्टम आहे.
इथे जरा मुलींमध्ये राहायला.
इकडे कबर्ड आहे सामान वगैरे ठेवायला आणि वॉशरूमची सोय आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता तयारी वगैरे झालेली आहे, अजून त्यांची तयारी बाकी आहे. इकडे आमचे छोटे वारकरी तयार झालेले आहेत. नमस्कार मंडळी, तर आता सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. आता आपण चाललोय पंढरपूरला. काय सांगशील?
पंढरपूरचं माझा पहिला अनुभव आहे आणि भगवान विठ्ठलाचं दर्शन विठ्ठल रुक्मिणीचं घ्यायचं आहे. आणि आता थोड्याच दिवसात आषाढी एकादशी आहे आणि त्यावेळेस तर प्रचंड गर्दी असणार आहे. पण आता विठ्ठलाचं दर्शन घेऊया आणि ज्या महाराष्ट्रामधले तीर्थक्षेत्र आहेत त्यांचे दर्शन घ्यायलाच हवेत. आणि चला, आज बालाजी टूरतर्फे आपण सगळेजण भेटलो, एकत्रित सगळे क्रिएटर भेटलो आहे, तर त्यानिमित्ताने देवाचं पण दर्शन होतं आणि सगळ्यांचे एकमेकांचे भेटून सुद्धा एकमेकांचे आचार विचार
सगळे क्रिएटर्स एकत्र आले, चांगला योग जुळून आला देवदर्शनाचा बालाजी टूर्सच्या तर्फे.
नक्कीच.
देवांनी असं बोलवलं असं असं झालेलं आहे, सगळ्यांनी म्हणजे एकत्र येलो यादी महत्त्व आणि देवदर्शन होत आहे सगळ्यांनी. मी इलं याच्या आधी पण मस्त दर्शन होतं, एकदम पायावरती डोक्या वगैरे ठेवून पण मुखदर्शन पण जसं आपण घेऊ शकतो कसा. आणि तीन महिने बंद होतं,
देव तीन महिने बंद बंद होता.
तीन महिन्यानंतर आता ओपन झालं, दोन दिवस झाले चालू झाला आणि गर्दी असं
बघूया किती गर्दी असते ते. विठ्ठल रखुमाईची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्यांनी जुळवून आलेला आणलेला हा योग. मनीष आहे इकडे, समाधान आहे,
अरे ते हे असेल, सुशोभीकरण.
अमोल शेठ आहे तिकडे आणि कोपऱ्या तिकडे मिस्टर स्टॉम. हॅलो, काय सांगतोय, पहिला अनुभव आहे तुझा?
पंढरपूरला याच्या आधी पण एकदा मी येऊन गेलो आहे, बट तेव्हा आम्ही खूप धावपळीत होतो, कारण आम्ही एरियात गेलो सगळेजण आणि दरवर्षी जसे की पावसाळ्यात सगळेजण वॅकेशन ट्रिप काढतो अशी आम्ही पण काढलेली. सो आम्ही फक्त मुखदर्शन घेऊन गेलो. पण यावेळी बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलतर्फे इकडे गेलो तर आम्ही डिरेक्टली गाभाऱ्यापर्यंत जाऊ शकतो, कारण इकडे आपल्याकडे खूप वेळ आहे, पूर्ण दिवस आपल्या पंढरपूरमध्ये स्पेंड करूचा, खूप छान वाटतं, चरण स्पर्श पण करूक मिळते.
चरण स्पर्श विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती pandharpur उपहारगृह, इकडे आपली नाश्त्याची सोय केलेली आहे. तर बघूया नाश्ता काय आहे. अरे बापरे, गर्दी बरीच आहे, गर्दी बरीच आहे. हाय हॅलो गौरी, कशी आहेस?
चला रांगेत उभे राहूया. आता आपण आहोत भक्त निवास उपहारगृहामध्ये. आम्ही इकडे नाश्ता केला. नाश्ता खूप छान बनवला त्यांनी. शिरा खूप छान होता आणि पोहे पण खूप छान होते. तर एकंदरीत नाश्त्याच्या बाबतीत खूप छान काम झालं. खूप छान त्यांनी व्यवस्थित असा नाश्ता बनवलेला. तर नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो. पुढचे अपडेट्स तुम्हाला पुढे मिळतील. मंडळी, इकडे बालाजी टूर्सतर्फे फेट्यांची सोय करण्यात आली. फेटे इकडे बांधतायत, तुम्हाला फेटे दाखवतो. हे बघा, ठिकाणी आमचे निखिलजी फेटा बांधून घेताना.
रेडी.
फेटा बांधून झालेला आहे. चला let's go.
प्रत्येकाकडे चप्पल आणि मोबाईल आहे. मंदिरामध्ये चप्पल पण अलाउड नाहीये, मोबाईल पण अलाउड नाहीये. आता आपण रिक्षाने जाणार आहे. दहा रुपये शेअरिंग रिक्षा आहे, एक किलोमीटर. मी फोटो पाठवलाय तो सर्वांनी ग्रुपवर बघितला असेल. प्रत्येकाने व्हॉट्सअप कंटिन्यू ग्रुपवर फॉलो घ्या, महत्त्वाची माहिती मी पाठवत असतो. पण चप्पल मोबाईल लॉकरमध्ये ठेवणार आणि दर्शनाची जी जवळून विठ्ठलाला स्पर्श करून जे आहे त्या लाईनीमध्ये आपण सगळे एकत्र दर्शन घेऊया आणि पुन्हा तिथून रिक्षा करायची. शेअरिंग रिक्षा आहे, दहा रुपये प्रत्येक. पुन्हा इथे यायचं. इथे आपण जे आहोत ते विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास.
मंडळी, आत्ता आपण रिक्षा करून चाललोय विठ्ठलाच्या मंदिरात. आपल्यासोबत इकडे रुद्र आणि त्याचे बाबा.
नमस्कार मित्रांनो.
रिक्षा पकडलेली नुकतं आणि आपल्यासोबत इकडे पुढे आहेत समाधानजी यादव.
माऊली रामकृष्ण हरी. आत्ता दर्शन झालेलं आहे, व्यवस्थित दर्शन झालं. आता आपण बाहेर आलो आहे. इकडे मोबाईल आपण लॉकरमध्ये ठेवलेले ते घेतलेत आणि चप्पल वगैरे घेतलं. आता आपण निघतोय इथून. खूप छान दर्शन झालं आणि मन प्रसन्न झालं खरंच. हा आहे मंदिराचा कळस आणि हा मागचा दरवाजा आहे. हा जो मंडप घातलेला दिसतोय हा मागचा दरवाजा आहे. इथे मोबाईल लॉकर आणि इथे चप्पल वगैरे ठेवायला जागा. आणि तुम्ही बघताय तो मंदिराच्या आजूपास बाजूचा परिसरातला बाजार. इकडे तुम्हाला जे काही घ्यायचं असेल, तीळ फुटाणे म्हणा, पेढे म्हणा, चुरमुरे म्हणा किंवा इथले लोकल प्रोडक्ट्स जे असतील म्हणजे अगरबत्ती, कुंकू, अष्टगंध वगैरे वगैरे. हे बघा, ह्या अशा पेढ्या दिसतात कुंकू अष्टगंधाच्या आणि काही गोड पदार्थ वगैरे. तसेच रुक्मिणीच्या आणि विठ्ठलाच्या सुंदर अशा मूर्त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात.
सुगंधी चंदन आहे, आतमध्ये विठोबाला लावतात ना ते चंदन.
हां,
घेतलं तर लोकलमध्ये येतं. हे pandharpur लोकलमध्ये येतं.
ओके, हां,
हे तसं ब्रँडेडमध्ये
शंभर रुपये डबी आहेत.
हां, शंभर रुपये, हे पन्नास रुपये.
ओके. बाकी आणि बाकी आणि विशेष
हे प्रसाद असतो, रेवडी, खडी साखर, चणे, कुंकू, बुक्का. विठोबाचा महत्वाचा बुक्का, आवडता बुक्का, आवडता बुक्का विठोबाचा.
बुक्का,
रुक्मणीला कुंकू,
रुक्मिणीला कुंकू. हां, ते घरी घेऊन जायचं असेल आत्ता मला तर मी काय घेऊन जावं इथून?
पेढा प्रसाद, पेढा, बत्ताशे, फुटाणे आणि कुंकू आणि बुक्का.
पेढा आणि प्रसाद. बरं बरं. नमस्कार मंडळी, तर आता आपण हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता, आता आपण पोहोचलो आहे चंद्रभागेच्या तीरावर. हे बघा, अजून आपण खाली जाणार आहोत आणि व्यवस्थित बघणार आहोत. जाऊया खाली थोडं. तर मंडळी रामकृष्ण हरी. आता आपण पोहोचलोय चंद्रभागेच्या तीरावर. तुम्ही इकडे पाहू शकता बरेच जण भक्तगण इकडे आहेत आणि आता बऱ्यापैकी स्वच्छता केलेली आहे. तीन महिने मंदिर बंद होतं, पण आता तीन महिन्यानंतर मंदिर उघडलं आहे आणि बरीचशी स्वच्छता या परिसरात झालेली आहे, त्यामुळे बरं वाटतंय. आता आपण आणखीन पुढे जाऊया, तिकडे मंदिरं दिसतात आपल्याला, आणखीन पुढे जाऊन आपण बघणार आहोत. तर चला तर मग.
तर आता आपण बऱ्यापैकी खूप जवळ आलेलो आहोत चंद्रभागेच्या. तर इथे आपल्याला पुंडलिकाचे मायबाबा अकरा रुद्र मारुती यांचं मंदिर दिसतंय माझ्या मागे बरोबर. आणि माझ्या हे जे आहे ते आहे भक्त पुंडलिक यांचं मंदिर. संध्याकाळचे पावणे सात वाजलेत आणि हा सुंदर असा नजारा. वाक्य तुम्ही बऱ्याचशा पद्यांमध्ये ऐकलं असेल, श्री पुंडलिका भेटी परब्रह्मा आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. मुळात अशी पद्धत आहे की तुम्ही पहिलं चंद्रभागेमध्ये स्नान करून स्वतः पवित्र व्हायचं आहे आणि मगच श्री विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. काही कारणास्तव आपल्याला
आम्ही रुद्राला घेऊन गंगेच्या इथे आलोय.
इथे येता आलं नाही सकाळी, त्यामुळे आत्ता आम्ही संध्याकाळी इथे आलो आहे. नदीचा जो तीर आहे त्याच्यासमोर तुम्हाला ह्या अशा छोट्या छोट्या पिंडी आणि हे असे पाषाण बघायला मिळतात.
आणि रुद्र आता बसलाय बोटीमध्ये.
चंद्रभागा नदीकडे बोट सफर करतोय. आपल्यासोबत सगळे ब्लॉगर्स आहेत इथे आणि खूप छान असा हा नजारा. संध्याकाळ आहे आणि शांत अशी ही चंद्रभागा.
बाबा आहे माझे. बाबा मागे या ना.
पाणी.
म्हणजे आपण त्या टोकाला होतो चंद्रभागेच्या, या टोकाला आलो. या ठिकाणी आहे इस्कॉन टेम्पल. तर माझ्या मागे बघतायत इस्कॉन टेम्पल आणि तिथे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर आपण पूर्ण क्रॉस करून हे बोटीद्वारे आलो आणि खूप मजा आली बोटीने येताना. म्हणजे हे बघा, आपण आता इस्कॉन टेम्पलला आलो आहे आणि इथे पहिलाच जो भाग आहे तिथे ही गोशाळा आहे, सगळ्या गायी आणि त्यांना खाद्य देण्यासाठी हा स्टॉल आहे इथे. तो काय करतो? डॉगीला हाय कर तू, डॉगीला हाय कर. ए डॉगी, डॉगी रुदलं बघ काय म्हणतोय. डॉगी गेला.
तर मंडळी, आता आपण इस्कॉन मंदिरात जाऊन आलो आहे. छान भजन चालू होतं, त्या भजनाचा आपण आनंद घेतला. अ, श्रीकृष्ण आणि राधेची छान अशी मूर्ती होती. मन प्रसन्न झालं मूर्ती बघून आणि खरंच खूप सुंदर वाटलं त्या मूर्तीकडे बघून. छान अशी मूर्ती, खरंच भारी वाटलं, भारी वाटलं. आता आपण निघतोय, काळोख झालाय आणि अ, असा काहीसा परिसर असतो. आता वाजलेत रात्रीचे आठ, आठच्या सुमारास हा असा काही.
दादा, बाराही महिने असतो गंध माझ्या हातावर. मी हाताने लावतो हा गंध. कधी पण बघणार तर माझ्या कपाळावर असं गंध दिसणार तुम्हाला.
हाताने लावता.
हा हाताने छापा बिपा काय नाही याचा.
छान छान. आणि तर आता आपण जाऊन आलोय चंद्रभागेच्या तीरावरून, इस्कॉन टेम्पलला गेलेलो. आता आलोय भक्तनिवासमध्ये, अं, जेवतोय. व्हेज जेवण आहे, सात्विक जेवण आहे, छान असं. जेवणाचा आस्वाद घेतो आणि आम्ही जातो नंतर रूमवर आराम करायला. रुद्र पण इथे जेवायला बसलेला आहे.